जय भवानी, जय शिवराय. हल्ली चित्रपटसृष्टीत होत असलेल्या उत्क्रांतीमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे बऱ्याच जणांच्या उत्सुकतेचा विषय झालेले आहेत आणि म्हणूनच शिवछत्रपतींबद्दल खोलवर माहिती जाणून घ्यावी असं अनेकांना वाटत असतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच प्रत्यक्ष स्वरूपात अष्टपैलू राजा शिवछत्रपती संघ शिवचरित्राचे विविध पैलू विस्तृतरित्या समजवण्याचा प्रयत्न करतच आहे. परंतु याच दरम्यान आमच्या समोर अनेकदा तरुण पिढीचे असे काही प्रश्न येतात की शिवचरित्र वाचावं ते नक्की कोणतं? जर तुम्हालाही या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात आधी डोक्यातून एक समज पुसून टाकला पाहिजे, ते म्हणजे तुम्ही सहज रस्त्यावरील एखाद्या पुस्तकांच्या स्टॉलवरून किंवा एखाद्या दुकानातून शिवाजी महाराजांचं चित्र असलेलं 50-60 पानांचं एखादं पुस्तक घेऊन येता आणि मग ते वाचून शिवचरित्राबद्दल तुम्हाला भरपूर माहिती आहे असं जर वाटत असेल तर तुमच्या माहितीसाठी लक्षात घ्या, 50 पानांमध्ये शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एकही प्रसंग बसत नाही. त्यामुळे ही असली पुस्तकं म्हणजे शिवचरित्र नव्हे. बहुतांशी शिवभक्त श्रीमान योगी, छावा, महासम्राट अशी पुस्तकं वाचतात आणि यालाच ते शिवचरित्र समजतात. परंतु त्यांना हे माहीत नसतं की या सर्व कादंबऱ्या असून यात मांडलेला इतिहास हा तर्कशुद्ध व संदर्भयुक्त नसल्याकारणाने अभ्यासकाला घटनांची अचूक व संदर्भयुक्त माहिती मिळत नाही आणि तो मनोरंजक आणि भावनिक इतिहासात गुंतून राहतो. अशाच कादंबऱ्या वाचून अनेक स्वयंघोषित शिवव्याख्याते हा इतिहास प्रतिसाद मिळवण्यासाठी समाजापुढे मांडत असतात आणि या भावनिक इतिहासामुळे तर्कशुद्ध इतिहासाची मोडतोड होताना दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी व्यवस्थित अभ्यास करण्याच्या दोन पद्धती असू शकतात. त्यापैकी एक म्हणजे सर्व समकालीन कागदपत्रांचा वेगवेगळा अभ्यास करणे आणि दुसरा म्हणजे अनुभवी इतिहासकाराद्वारे लिहिलेला शिवचरित्र ग्रंथ वाचणे. सखोल अभ्यास करण्यासाठी समकालीन संदर्भांचा मार्ग तुम्ही निवडू शकतात. या यादीत शिवभारत, आज्ञापत्र, शिवकालीन पत्रसार संग्रह, शिवचरित्र साहित्यखंड, English records, foreign biographies on Shivaji, Tarikh Dilkusha, Masire Alamgiri अशा अगणित दस्तऐवजांचा समावेश आहे. परंतु सर्वसामान्य माणसाला हे समजणे तितके सहसा सोपे नाही आणि इतका वेळ देणेही सोपे नाही. त्यामुळे तो शिवचरित्र ग्रंथ वाचण्याचा मार्ग निवडतो. तर चला मग तुम्हीही कोणतं शिवचरित्र वाचायला हवं हे बघूयात. आता जसं तुम्ही शिवचरित्र मागवण्यासाठी ऑनलाईन साईट्स किंवा ॲप्सवरती सर्च करतात तसंच आपण इथे शिवचरित्र सर्च करूयात.
जगभरी शिवबाराच नाव गाजली.
आता तुम्हाला दिसत असेल की इथं शिवचरित्र सर्च केल्यानंतर विविध पुस्तकांचे अगणित पर्याय उपलब्ध झालेले आहेत. यामुळे याआधी कधीही शिवचरित्र न वाचलेले किंवा याबद्दलचं ज्ञान नसलेल्या वाचकांची दिशाभूल होते आणि ते पुस्तकाचं मुखपृष्ठ म्हणजेच बुकचं कव्हर बघून शिवचरित्र मागवतात. यामुळे तुमचे पैसे आणि वेळ दोन्हीही वाया जातात. त्यामुळे आपण कुठलं शिवचरित्र वाचलं पाहिजे आणि आपल्याला कुठलं शिवचरित्र व्यवस्थित समजेल हा विचार करूनच आपण शिवचरित्र ऑर्डर केलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या इतिहासातील घटनांबद्दल जर तुम्हाला मूलभूत माहिती असेल आणि आता त्या विस्तृत जाणून घ्यायच्या असतील तर स्वर्गीय इतिहासकार Babasahebpurandare यांनी लिहिलेला राजा शिवछत्रपती हा ग्रंथ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. हा ग्रंथ दोन भागात लिहिलेला असून यातील लिखाण अतिशय सोप्या भाषेत असल्याकारणाने सर्वसामान्य वाचकांसाठी उपयुक्त आहे. तसेच यात चित्रांचा उपयोग केलेला असल्याकारणाने या ग्रंथाला अधिकच आकर्षक स्वरूप येते.
हा ग्रंथ इंग्रजी भाषेत देखील उपलब्ध आहे. स्वर्गीय इतिहासकार वासुदेव सीताराम बेंद्रे यांनी लिहिलेला छत्रपती शिवाजी महाराज हा विचिकित्सिक Shivcharitra ग्रंथ आहे. विचिकित्सिक या शब्दाचा अर्थ या ग्रंथात शिवचरित्रातील प्रत्येक घटना ही संदर्भ आणि कागदपत्रांच्या आधारे सिद्ध करून दाखवलेली आहे. या ग्रंथाचे लिखाण दोन भागांमध्ये करण्यात आलेले असून यातील लेखणी थोडी क्लिष्ट आणि अवघड असल्या कारणाने हे समजण्यासाठी शिवचरित्राचा पूर्व अभ्यास असणं गरजेचं आहे. शककर्ते शिवराय हे विजयराव देशमुख यांनी लिहिलेले Shivcharitra दोन भागांमध्ये लिहिलेले असून यातील लिखाणही अतिशय सोप्या पद्धतीचे व संदर्भांसहित केलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य वाचकांना याद्वारे इतिहासाची सखोल माहिती घेता येते. गजानन भास्कर मेहेंदळे यांनी लिहिलेला श्री राजा शिवछत्रपती हा ग्रंथ शिवचरित्राचा सखोल अभ्यास करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. मेहेंदळेंच्या अभ्यासाचा आणि संशोधनाचा अतिशय दांडगा अनुभव या ग्रंथाला लाभला असल्या कारणाने यात शिवचरित्रातील प्रत्येक घटनेबद्दल अतिशय सखोल माहिती देण्यात आलेली आहे. या ग्रंथाचे लिखाण दोन भागात केलेले असून तो आकाराने फार मोठा व किमतीने फार जास्त आहे. हजारो पानांचं Shivcharitra वाचायचं नसेल, Shivcharitra वाचण्याची इच्छा आहे पण वेळ नसेल तर तुम्ही संक्षिप्त स्वरूपाचं सेतू माधवराव पगडी यांचं छत्रपती शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची प्रभावळ ही पुस्तकं वाचू शकतात. अशीच शिवछत्रपतींबद्दल विस्तृत आणि सखोल माहिती मिळवण्यासाठी बघत राहा Ashtapailu Raja Shivchhatrapati. जय भवानी, जय शिवराय.